Ganpati Bappa Morya. Vakratunda Mahakaya Suryakoti Samaprabha निर्विघ्नं कुरु मे दैवं सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या नंतर लगेच येणारी पहिली चतुर्थी म्हणजे साखर चौथ. तर आमच्याकडे ही साखर चौथ या नावाने प्रचलित आहे आणि तिची पूजा कशी केली जाते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज मी या पूजेमध्ये आमच्याकडे साखर चौथ म्हणजे आज साखरेचाच नैवेद्य दिला जातो आणि आजचा स्पेशल नैवेद्य म्हणजे ही काकडी आणि नारळ असतो. तसंच हे साखरेचे मोदक बनवलेले आहेत मी, हे पहा. तर हे मी मोदक अगदी कलरफुल असे बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे मी पांढऱ्या कलरमध्ये, हे ऑरेंज कलरमध्ये आणि हिरव्या कलरमध्ये हे मी साखरेचे मोदक आणि हेल्दी असे मी ब्राऊन शुगर वापरून हे मोदक बनवलेले आहेत. तर आजचा हा नैवेद्य म्हणजे काकडी, नारळ आणि हे साखरेचे मोदक हा असा आहे. इथे मी गणपतीची पूजा केलेली आहे, पणत्या लावून हे कणकेचे दिवे केलेले आहेत. तर आजच्या पूजेसाठी जसे कणकेचे मोदक केले जातात तसेच कणकेचे दिवेही तेवढेच महत्त्वाचे असतात. तर मी आज ते सुद्धा केलेले आहेत, हे पहा. आणि ही सगळी सजावट मी या पूजेसाठीच केलेली आहे. हे पहा, माझ्या बाल्कनीमध्येच ही छोटंसं माझं तुळशी वृंदावन आहे, तिथे मी ही छान अशी पूजा केलेली आहे. हे पहा, तुळशी मातेला असा छान हार घातलेला आहे आणि हे छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की किती सुंदर आणि छान असं मंगलमय दिसत आहे. तसंच मी हा जो नैवेद्य बनवलेला आहे तुम्ही पाहू शकता, मी इथे वरण भात बनवलेला आहे.
शेवची भाजी बनवलेली आहे, वांग्याचं भरीत आहे, शेवयाची खीर बनवलेली आहे, श्रीखंड आहे, पापड आहे, भजी आहे आणि पुरी आहे आणि इथे सलाड आहे. तर हा असा आजचा माझा साखर चौथीचा बाप्पासाठी नैवेद्य तयार आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आज जो मी काही नैवेद्य बनवलेला आहे तर तो नैवेद्य कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा म्हणजे माझे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.